तर तुम्हाला असे मिळेल कुणबी जात प्रमाणपत्र. खाली स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही हा शेवटपर्यंत पहा, स्टेप बाय स्टेप सांगतो तुम्हाला. कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी गाव पातळीवर लवकरच समित्या गठीत करण्यात येतील. लक्षात ठेवा, कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा. तर या समितीस ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी असतील त्यांच्याकडे अर्ज करावा लागेल. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा एखाद्याची शेती कसणाऱ्याकडे शेतजमिनीची मालकी असल्याची ती कसत असल्याचा पुरावा लागेल. तुमचा पुरावा पाहिजे, तुम्हाला शेती आहे किंवा नाही किंवा बटन करता ते. तर पुरावा नसल्यास तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टचे पूर्वीचे गावात वास्तव्यास असलेले प्रतिज्ञापत्र सादर करावे लागेल. कुळ किंवा नातेसंबंधातील कुणबी प्रमाणपत्रधारक अर्जदारासंबंधी प्रतिज्ञापत्र दिल्यास स्थानिक समिती चौकशी करून अहवाल देईल. मराठा समाजास कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ करण्यात येणार आहे. तर गाव पातळीवर समित्या गठीत करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित म्हणजे शासनाचा निर्णय होणार आहे. जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरता सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित निश्चित करण्याकरता नियम तयार करण्यात आलेले आहेत. तर यामध्ये हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी गाव पातळीवर समित्या गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याबाबतचा सामाजिक न्याय विशेष सहकार्य विभागाने आज शासन निर्णय क्रमांक सी बी सी दोन हजार पंचवीस एकशे एकोणतीस मावक दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस निर्गमित केला आहे. तर गाव पातळीवर गठीत समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असेल. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे वास्तव्य दाखवणारे प्रतिज्ञापत्र सादर करावे. मला समजलं ना? मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतकरी किंवा उदाहरणार्थ तुम्हाला भूधारक म्हणजे जमीन असलेले किंवा जमीन नसलेले शेतमजूर बटेने जी शेती करताना त्यांची स्वतःची जमीन असेल ते दुसऱ्याची शेती बटेने करत असाल, अशा व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक तेरा ऑक्टोबर, लक्षात ठेवा, तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट सालाचे पूर्वीचे वास्तव्य दाखवणारे प्रतिज्ञापत्र सादर करावे लागणार आहे. तसेच त्यांच्या कुळातील किंवा नातेसंबंधातील व्यक्तींनी कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्याचा व त्यांनी अर्जदारासंबंधी प्रतिज्ञापत्र दिल्यास स्थानिक समिती आवश्यक चौकशी करून अहवाल सादर करेल. प्राधिकारी या चौकशीच्या आधारे अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याचा निर्णय घेतील. याबाबत कार्यपद्धती करण्यात आलेली शासन निर्णयात नमूद करण्यात आलेली आहे.